जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण अंबरनाथ तालुक्यातील काकोळे या गावामध्ये आलेलो आहोत. या काकोळे गावाची ग्रामपंचायत निवडणूक येत्या 15 जानेवारी 2021 रोजी होणार आहे आणि त्या ग्रामपंचायतीला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाच्या पाठिंब्यावर 7 उमेदवार या गावात आम्ही लढवत आहोत. त्या 7 उमेदवारांची नावं क्रमशः अशी आहेत: नरेश गायकर, कमलेश गायकर, वामन वाघ, रेश्मा गायकर, सुरेखा जाधव, जयश्री गायकर आणि सुरेखा गायकर. हे सातही उमेदवार सामाजिक कार्य विविध संस्थेमार्फत करत आहेत, गेली अनेक वर्ष करत आहेत आणि आपल्या गावाची दुरावस्था पाहून त्यांच्या मनात एक इच्छा निर्माण झाली की समाजाचं काम करताना आपण प्रत्यक्ष त्या यंत्रणेमध्ये, निवडणूक यंत्रणेमध्ये उतरून आपल्या गावाचा विकास आपल्याला कसा करता येईल ही एक निव्वळ शुद्ध भावना घेऊन हे सातही उमेदवार या निवडणुकीला सामोरे जात आहेत. कोणताही राजकीय वारसा नाही, पण सर्वसामान्य गावकरी, या सर्वसामान्य गावकऱ्यांमध्ये वाढलेले, त्यांच्या भावना आणि त्यांच्या गरजा समजून घेणारे हे सगळे साथीचे साथी उमेदवार आहेत. तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे या सातही उमेदवारांना येत्या 15 जानेवारी रोजी सर्व काकोळे गावातील ग्रामस्थ हे यांनी निवडून द्यावं अशी विनंती करायला आम्ही येथे आलेलो आहोत. या गावात आल्यानंतर, गावात थोडासा फेरफटका मारल्यानंतर इथे प्रकर्षाने जाणून येतं की गेले अनेक वर्ष हे गाव मुंबईपासून काही अंतरावर तर असून देखील विकासापासून किती दूर राहिलेलं आहे हे लगेच प्रकर्षाने जाणवतं. या गावात आल्यानंतर या गावातील ग्रामदेवता हनुमानाच्या मंदिरात आम्ही प्रचाराचा नारळ वाढवला आहे. पण दुर्दैवाने सांगायला लागतं की त्या हनुमंताला देखील डोक्यावरती छप्पर नाहीये, अशी या दुरावस्था या गावामध्ये आहे. आणि आपला देव, आपले गावकरी आणि आपल्या गावाचा विकास ही गाठ मनाशी बांधून हे सातही उमेदवार येत्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. तर आपण सर्वांनी या उमेदवारांना शुभेच्छा देऊया आणि ग्रामस्थांना विनंती करूया या सातही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावं अशी आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
आपल्यातली काही उमेदवार आपल्याशी संवाद साधतील. बोला, कोण बोलतो?
काकोळे गाव आज अंबरनाथ तालुक्यातील आमचं काकोळे गाव अतिशय आता आपण साहेबांनी सर्वांनी फेरफटका मारलाय, प्रत्यक्ष वस्तुस्थिती पाहिली, अनेक समस्यांनी त्रस्त आहेत आणि यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही सर्व सामान्य गावकरी जे आंदोलनं, मोर्चे, निवेदनं देऊन लोकशाही मार्गाने लढा देत आलोय. मात्र त्या लढ्याला फक्त आश्वासनांचीच केराची टोपली दाखवली जाते, आश्वासनं खोटी दिली जातात, पण प्रत्यक्षात कोणत्याही योजनांची अंमलबजावणी होत नाही. म्हणून त्या यंत्रणेला ही जी आमची अवस्था करून ठेवली यांना व्यवस्था करण्यासाठी आम्ही ही ग्रामपंचायत निवडणूक 15 जानेवारी 2021ला जी निवडणूक आहे, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचा जाहीर पाठिंबा आहे. कोणत्याही राजकीय हेतू न ठेवता वेळोवेळी आमच्या समस्यांसाठी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे हे सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष आमचे शैलेशदादा शिर्के आणि स्वप्नील बागुलदादा, हे सर्व मंडळी, ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व मंडळी, बंडूदादा देशमुख दादा आहेत, हे सर्व आमच्यासाठी खंबीरपणे पाठीशी उभे राहणार आहे. आज आमच्या या समस्या त्यांनी पाहिल्या आहेत, त्या सोडवण्यासाठी म्हणून या सर्व साथी उमेदवारांना गावकऱ्यांनी विश्वास जो दाखवला आहे, गावकऱ्यांच्याच विश्वासाने आम्ही या रिंगणात उतरलोय. त्या विश्वासाला पात्र ठरून आम्हाला संधी दिल्यास या गावाचं नवनिर्माण करण्यासाठी आम्ही नक्कीच वचनबद्ध आहोत, हेच मी या आज सर्वांच्या समक्ष आश्वासन देतोय. गावची आज जी पाणी समस्या आहे ती सुटत नाहीये, सुटता सुटेना. काय राजकीय काही लोकांचा त्यात स्वार्थ असेल तो भाग वेगळा आहे. MIDC बाजूलाच MIDC आहे, मात्र आमच्या या स्थानिक तरुणांना इथल्या रोजगार मिळत नाहीये. MIDC भूसंपादन बळजबरीने आमच्यावरती लादलं जाते, शेतकऱ्यांना कोणत्याही विश्वासात न घेता. ते भूसंपादन रद्द करण्यासाठी आमचा सगळ्यांचा गावकऱ्यांच्या सहकार्याने आम्ही तो लढा देणार आहे आणि तो आम्ही यशस्वी करणार आहे. गायरान जमिनी आमच्या गावकऱ्यांच्या तिथेही सरकार नको नको ती आरक्षण टाकत आहे. त्या गायरान जमिनी आमच्या गुरचरण जमीन त्या आम्हाला मुक्त करून घ्यायच्या आहेत, असं आमच्या गावाचं अस्तित्व टिकवायचं आहे आणि एकूणच गावाचा विकास साधायचा आहे, यासाठीच आमचा हा प्रयत्न आहे. तरी गावकऱ्यांनी यासाठी आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावं, नक्कीच आम्ही त्यांच्या विश्वासाला पात्र ठरू, असंच काम करू. जय हिंद, जय शिवराय.
आपल्या अंबरनाथ तालुक्यातील आमचे उल्हास.